जसं की आपण सर्व लोक जाणता की सारथी, BARTI व महाज्योतीचं फेलोशिप परीक्षा याच्या आधी 24 डिसेंबर 2023ला होणार होती आणि तो पेपर सेट एक्झामचा 2019चा पेपर जसाच्या तसा पुणे विद्यापीठानं आम्हाला एंट्रन्स एक्झाम म्हणून दिलेला होता. तर आम्ही खूप अपेक्षेने आज 10 जानेवारी 2024 रोजी पेपर द्यायला इथे आलेलो होतो नागपूरला, की यावेळेस संपूर्ण पारदर्शकता ठेवून पेपर हा कंडक्ट केला जाईल. पण जसं की आपण बघताय की हा जो पेपर आम्हाला आलेला आहे, ए आणि बी सेटचा पेपर, याच्यावर जी आपली पारंपरिक सील असते महाराष्ट्र गव्हर्नमेंटची इथे ती होती. पण सी आणि डी सेटचा पेपर जो होता तो ए आणि बी सेटच्या पेपरची झेरॉक्स कॉपी आहे आणि ते स्टेपल पिननी हे केलेलं आहे. तर असा पेपरचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जेव्हापर्यंत प्रत्येक पात्र उमेदवाराला सरसकट सारथी, BARTI महाज्योतीची फेलोशिप मिळणार नाही, तेव्हापर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही.